कुणीच नाही माझा. मी ना आपल्यासाठी जगतो. कोणी ना मला जेवण पण नाही देत.
अरे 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 रे, काय अवस्था झाली श्री. अरे अरे या वैजूनी तुझ्यावर तर खरं प्रेम केलं होतं, पण तुला मात्र माझ्या प्रेमाची अजिबात कदर नव्हती. बघ ना, बघ, याला म्हणतात स्वतःच्या पायावर स्वतः कुऱ्हाड मारून घेणे. बघितलं? आता आलायस ना अगदी अगदी वटणावर. आ? अरे बघ ना काय अवस्था झाली तुझी. अरे वेडा झालायस वेडा. कुठे गेले रे, कुठे गेले तुझं प्रेम? अरे अरे तू तर एक वेडा झालायस वेडा, आणि मी मी मात्र या वाड्याची मालकीन झाले, मालकीन. आणखी काय हवं होतं?
मला भूक लागली हो, देता का मला जेवण? भुकेनं मरून जाईल हो मी.
ए चुप बस, काही मिळणार नाही खायला तुला. अरे मर ना, मर, उपाशी मर. कशाला जगून काय फायदा आहे तुझा? हा? काय फायदा आहे तुझा?
हो द्यावं मला, तुझ्या किडे असेल तरी द्यावं मला. मी खाऊन घेईन. मी पाया पडतो तुमच्या.
ए दूर हो माझ्या, वेडा कुठला. आणि हो रे, तुझा तुझ्या बायकोवर इतका विश्वास होता ना, मग बोलो ना, बोलो तुझ्या बायकोला, म्हणे खूप प्रेम करते आपल्या बायकोवर. बोलो ना, बोलो तिला. ठीक आहे, तुला खायला हवंय ना, खायला हवंय ना, देते तुला खायला देते, पण त्याआधी तुला मात्र माझ्या समोर कुत्रा बनावा लागेल.
हो होईन मी कुत्रा, कुत्रा होईन.
हो ना, मग मग कर ना, कुत्र्यासारखा कर, मग कुत्र्यासारखं जेवण मग मला.
हो हो जेवण नाही द्या मला. बस मी कुत्रा आहे. ह, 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 ह.
अरे मस्त.
आता देता का मला जेवण? ह, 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 ह.
बरं बरं बरं, थांब इथेच थांब. तुला जेवायला हवंय ना, इथेच थांब, जेवायला आणते.
घे, तुला जेवायला हवंय ना? घे, तुझ्यासाठी ना एक पोळी आणली आहे, घे. तुला जेवायला हवंय ना? घे ना मग जेवायला घे, घे घे ना, घे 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 ना जेवायला तुला. घे,
हो हो, खेळू नका हो माझ्याशी.
अरे घे ना,
द्या ना हो, थोडी द्या हो म्हणा.
घे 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 घे. ए शी, खरंच रे, खरंच कुत्र्यापेक्षाही बदतर गत झाली रे तुझी. खरंच एके वेळी अशी वेळ होती की मी तुझ्या मागोमाग धावायची रे, वेड्यासारखी तुझ्या प्रेमासाठी किती तुझ्या मागे धावायची रे. आणि आज बघ ना, आज बघ तुझी काय गत झाली ते. आज आज तू माझ्या समोर कुत्र्यासारखा या या पोळीसाठी माझ्या समोर कुत्र्यासारखा भीक मागतोय. पण एक वेळ अशी होती की मी मात्र माझ्या प्रेमाची तुझ्या समोर भीक मागितली होती. पण तू तू काय केलंस रे मला, काय केलंस? पण बघ बघ, आज तू ही त्याच जागेवर आहे ज्या जागेवर मी होते. अरे कुत्र्यासारखी भीक मागितली मी तुला, मी माझ्या प्रेमाची विडा नाही केली तुझ्याकडे, पण तुला मात्र माझी जराशी दया आली नाही. मग मी का का म्हणून तुझी दया करावी? सांग ना, का म्हणून दया करावी तुझी?
हो हो, मी कुत्रा आहे.
घे ना, घे घे.
अगं तू दगाबाज आहेस तू, मला धोका देते. तू थांब, तुझ्या घरात थांबतो.
ए दूर माझ्या, हे बघ जवळ आहे का नाही?
घाबरले घाबरले घाबरले. मी तुझ्या घरात दाबीन, मी तुझ्या घरात दाबीन आणि कुणी येणार तर नाही.
ए दूर दूर माझ्या.
काय रे श्रीकांत, तिच्या गळा दाबून तिचा खून करण्याचा प्रयत्न करतोस की काय? हा नालायका, अरे तिचा गळा घोटून मारणार आहेस की काय?
मामाजी, मामाजी वाचवा मला, वाचवा मला. अहो बघा ना, बघा तुमचा मुलगा, बघा पूर्ण वेडा झालाय तुमचा मुलगा. अहो मी मी याला खायला दिलं तरी हा मला मला मारायला धावतोय. बघा ना किती वेड्यासारखा वागतोय. ए, मामाजी मला मला भीती वाटते हो याची.
हे बघ, घाबरू नकोस तू. याचे प्रकार दिवसेंदिवस असे वाढतच चालले. याचे पाठीचे सालपटे निघाल्याशिवाय हा काही शांत होणार नाही. वैजू, आण ती काठी.
थांबा आले.
काय रे, हा माज चढलाय होय तुला? वैजू, आण ती काठी. दाबशील तिचा गळा?
हे घ्या मामाजी, चांगलं बदलून काढा याला.
हा दाबशील तिचा गळा?
वेडा कुठला.
हे बघ नालायका, पुन्हा तिच्या पाठीमागं लागलास ना तर गळा दाबून जीव घेऊन टाकीन तुझा.
मामाजी एक काम करा, याला ना आतल्या खोलीमध्ये नेऊन बेंडून ठेवा याला.
होय वैजू, घाबरू नकोस तू.
नका नेऊन त्याला तिकडे.
तुझ्या कमऱ्यातून निघाला का? नाही निघ.
श्रीकांत, श्रीकांत, काय अवस्था करून घेतलायस रे स्वतःची, काय अवस्था करून घेतलायस. अरे जर मुकाट्याने माझ्याशी लग्न करायला तयार झाला असतास ना तर आज ज्या आज ज्या परिस्थितीमध्ये आहेस ना ती परिस्थिती तुझ्यावर अजिबात आली नसती. अरे अरे प्रेमाची भीक मागितली तुला, म्हणतो की तुझ्यावर प्रेम करते, माझ्याशी लग्न कर, तर गेलाय गेलाय त्या रेणूशी लग्न करायला. आणि काय वाटलं तुला, ही वैजू तुला सुखी समाधानाने तिच्याशी संसार करू दे असं वाटलं होतं का? बघितलास बघितलास, ही वैजू आहे वैजू, ही काय करू शकते हे तू चांगल्यानेच बघितलंयस. म्हणून म्हणून ह्या वैजूशी पंगा अजिबात घ्यायचा नाही, अजिबात नाही.
नाही, मला खोलीत खूप भीती वाटते, मला तिथं ठेवू नका, मी पाया पडतो, पुन्हा नाही करणार असं.
ताई, अगं हे ताई.